कोणत्याही प्रकारे लक्ष विचलित न करता आपल्या गुड गुड गुड. अजून एका बोनस पॉईंट सुद्धा भर पडते त्या ठिकाणी. 5 पॉईंट मिळत आहेत 10वी क च्या संघाला. 10वी ब विरुद्ध 10वी क चा अंतिम सामन्याचा थरार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आज बघूया शेवटच्या सामन्यामध्ये कोण बाजी मारतो.
नाणेफेकीच यांची बॅट घे बघूया, जिंकत असेल तर आपण असा अंपायरची घे बघूया, बघूया, बघ घे बघूया.
शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालयाचा क्रीडा स्पर्धांचा आज हा सांगता समारोह या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी सर्व प्रेक्षक, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अल्पशी वेळ करून घेतलेली आहे, कारण की अंतिम सामन्याचा थरार या ठिकाणी पाहताना आपल्याला खेळाडूंचं टॉस उडवण्यासाठी मुख्याध्यापक उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन शिक्षक पाडवी सर यांनी केलेलं आहे आणि गेले 4 दिवस आपण या ठिकाणी क्रीडा स्पर्धांचा आस्वाद घेतोय. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी जिंकलेले आहेत. त्या जिंकलेल्या सर्व विद्यार्थ्यांना रायबंदर हॉलमध्ये या ठिकाणी बक्षीस देण्यात येणार आहे. खेळाडूंनी समालोचकांना टार्गेट करू नये. धावंडर प्रथम रेड केलेली आहे 10वी ब चा कप्तान हर्ष गुरव. पहिलीच रेड असल्यामुळे आपल्याला चैतन्यमय वातावरण या ठिकाणी दिसत नाहीये.
10, 9, 8, 7, 6, 5, 4.
थोड्याच वेळात हे चैतन्यमय वातावरण निर्माण होईल. पंचांनी काउंटडाऊन सुरू केलेलं आहे. 10वी क संघाची पहिली रेड. थोडस थंड असं वातावरण या पहिल्या रेड मध्ये आपल्याला पाहायला मिळालं. 10वी ब चा उत्कृष्ट असा खेळाडू रेड करताना पुन्हा एकदा आपल्याला दिसतोय.
उंचच्या उंच. पुन्हा एकदा दहावी क चा खेळाडू रेड करताना. अजून दोन्ही संघामध्ये तितकंसं वातावरण आपल्याला दिसत नाहीये या ठिकाणी आपल्याला. थोड्याच वेळात हा सामना रंगतदार होईल. काही अष्टपैलू खेळाडू पुन्हा पुन्हा रेड करताना आपल्याला संघासाठी योगदान देण्याचा प्रयत्न करतायत. अतिशय सुंदर अशी खेळी होती आणि पुन्हा एकदा दहावी दहावी क चे दोन गडी बाद झालेले आहेत आणि दोन गुण मिळतात दहावी ब या संघाला. अतिशय उत्कृष्ट.
ए, थर्ड रेड.
पंचांचा निर्णय अंतिम असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. थोडीशी सामन्याला रंगत येताना या ठिकाणी आपल्याला दिसते. बघूया आपण. अतिशय सावचितपणे एक गडी बाद करून दहावी क चा एक खेळाडू परतलेला आहे. हर्ष गुरव आपल्या दहावी ब च्या संघासाठी योगदान देताना कप्तान आहे. आज प्रेक्षक थोडेसे थंडावलेले दिसतात आपल्याला या ठिकाणी. प्रेक्षकांमध्ये उत्साह दिसत नाहीये. सपोर्टर्स फार कमी दिसतात. पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्टपणे दहावी क च्या खेळाडूने रेड करताना एक गडी बाद केलेला आहे दहावी ब या संघाचा. जसं मी सांगितलं, दहावी ब चा अष्टपैलू खेळाडू पुन्हा पुन्हा आपल्याला रेड करताना दिसतोय. नैतिक गुरव जितका आक्रमक खेळताना दिसतोय तेवढा शांत देखील आहे. अतिशय सुंदर असा हा डाव टाकलेला आहे दहावी ब च्या कप्तान हर्ष गुरव याने आणि दहावी क चा एक गडी बाद.
तू माझ्यासमोर ये ना, असं वाटलं नाही.
मला असं वाटतं की संघातील सर्व खेळाडूंना रेड करण्याची संधी दिली पाहिजे. अतिशय हळुवारपणे हर्ष गुरव या कप्तानाने 10वी क चा एक गडी केला आहे. पुन्हा एकदा 10वी क चा एक खेळाडू रेड करताना नयन.
10, 9.
आक्रमक असा आपल्याला खेळ या ठिकाणी दिसत नाही. दोन्ही संघ अतिशय शांतपणे आपल्याला आपला डाव टाकताना दिसत आहेत. 4. नैतिक गुरव पुन्हा एकदा आपल्या 10वी बच्या संघासाठी. 4. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी, परंतु नैतिक गुरव या ठिकाणी गडी बाद झालेला आहे. 10वी क च्या संघाने अतिशय उत्कृष्ट असा त्यांचा खेळाडू टिपलेला आहे आणि नैतिक गुरव झालेला आहे. 10वी ब ची क्लास टीचर सई कोकाडे मॅडम या ठिकाणी सपोर्ट करताना आपल्याला दिसत आहेत. थोडस मैदानामध्ये विद्यार्थ्यांसाठी आणि खेळाडू संघांसाठी सुद्धा चैतन्य, परंतु आज त्या ठिकाणी 10वी ब आणि 10वी क चे सपोर्टर्स आपल्याला मैदानामध्ये कमी दिसतात. त्यामुळे थोडस खेळाडू संघामध्ये आपल्याला चैतन्य निर्माण होताना दिसत नाहीये. अजूनही थोडासा खेळामध्ये या ठिकाणी थंडावा दिसतोय आपल्याला. पुन्हा एकदा 10वी ब चा कप्तान हर्ष गुरव सर्व्हिस करताना अतिशय सुंदर पद्धतीने आणि 10वी क चे 2 गडी बाद झालेले आहेत. अतिशय उत्कृष्ट खेळ आणि आपल्या चांगल्या खेळाचं प्रदर्शन हर्ष गुरव यांनी आपल्या संघासाठी केलेलं आहे. अतिशय सुंदर. पुन्हा एकदा 10वी क चा एक हलका फुलका खेळाडू सुंदर पद्धतीने रेड करतोय आणि आपल्या संघाला योगदान देण्याचा प्रयत्न.
दोन्ही संघ असतील, दोन्ही संघांसाठी एकच विधान आहे, हार असो किंवा जीत असो, दोन्ही संघांनी लक्षात ठेवायचे, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. नैतिक गुरव पुन्हा एकदा रेड करताना आपल्या संघासाठी. चार खेळाडू दहावी क चे. अतिशय सुंदर पद्धतीने एक गडी बाद करून आपल्या खेळपट्टीमध्ये परतलेला आहे नैतिक गुरव. अतिशय सुंदर. नैतिक गुरव. नैतिक गुरव याची जी कला आहे गडी टिपण्याची, ती अतिशय सुंदर आहे आणि आपल्या संघासाठी पुन्हा एकदा वारंवार योगदान देताना आपल्याला दहावी ब चा खेळाडू दिसतोय आपल्याला नैतिक गुरव. अतिशय सुंदर असा खेळ आपल्याला या ठिकाणी अंतिम सामन्याचा थरार पाहायला मिळतोय आणि पुन्हा एकदा अतिशय सुंदर दहावी ब च्या कप्तान हर्ष गुरव यांनी आपल्या संघासाठी योगदान देताना दोन गडी अचूक टिपलेले आहेत. टाइम आउट घेतलेला आहे दहावी ब च्या कप्तान यांनी. 10 मिनिटाचा राऊंड आहे. या ठिकाणी 2 मिनिटं शिल्लक आहेत. 13 आणि 4. दहावी ब 13 गुण आणि दहावी क 4 गुण. कुणाल मण्यार आपल्या दहावी क च्या संघासाठी पुन्हा एकदा रेड करताना त्याच्या आक्रमकतेतून दिसतंय की उत्कृष्ट खेळाडू असल्यासारखं जाणवतंय आपल्याला, परंतु बघूया आपण पुन्हा एकदा आपल्या दहावी क या संघासाठी कशा पद्धतीने तो योगदान देतोय. पाय घसरून पडलेला, परंतु थोडक्यात सावरला आणि पुन्हा एकदा उभा राहिलेला आहे. पंचांनी काउंटडाऊन सुरू केलेला आहे. बोनस दिला नाही ना? पंचांचा निर्णय अंतिम असेल. वेळ काढू धोरण दहावी ब या संघाचं, जे त्यांच्या संघाला विजयाकडे नेण्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. दहावी क चा संघ विचारामध्ये. काउंटडाऊन सुरू झालेला आहे. पुन्हा एकदा कुणाल आपल्या संघासाठी रेड करताना. कुणालचा भाऊ सुद्धा उत्कृष्ट खेळाडू होता आपल्या कॉलेजमध्ये आणि पुन्हा एकदा चिकेने खूप चांगला प्रयत्न केलेला, परंतु त्याला साथ देणारे जे खेळाडू आहेत, संघातील खेळाडू कमी पडले आणि दहावी ब चा एक गडी झालेला आहे.
नैतिक गुरव अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या संघासाठी योगदान देताना एक गडी टिपलेला आहे. अचूक दहावी क चा एक गडी झालेला आहे बाद. पुन्हा एकदा कुणाल आपल्या संघासाठी रेड करताना दहावी ब वरती अतिशय सुंदर असा नैतिकने डाव टाकलेला होता, परंतु दहावी ब चे दोन गडी धारातीर्थी पडलेले आपल्याला दिसले आणि दोन चांगले खेळाडू या ठिकाणी हर्ष गुरव आणि नैतिक गुरव हे धारातीर्थी पडलेले आहेत आपल्या या ठिकाणी. पुढची रेड बघूया आपण. नवीन पंच श्री विसे सर यांच्या उपस्थितीमध्ये पुढचा सामना सुरू. सेकंड राऊंड, याच सामन्याचा सेकंड राऊंड सुरू होतोय. कुणालने पुन्हा एकदा सर्व्हिस टाकताना दोन गडी बाद झालेले आहेत या ठिकाणी आपल्याला दिसतात दोन. डिस्कशन. नैतिकने पुन्हा एकदा चढाई केलेली आहे. बघूया आपल्या संघासाठी. आपल्या विशेष कौशल्याचं या ठिकाणी सादरीकरण करत असताना अतिशय सुंदर पद्धतीने दहावी क च्या खेळाडूने दोन गडी बाद केलेले आहे आणि या ठिकाणी आपल्याला गेम परतताना दिसतोय, गेम फिरताना दिसतोय आपल्याला या ठिकाणी. अतिशय सुंदर दहावी क च्या खेळाडूंचं प्रदर्शन सुंदर. आपल्या खेळाचं कौशल्य दाखवत असताना तीन गडी बाद केलेले आहेत. तीन गडी बाद केलेले आहेत. पंचांचा निर्णय अंतिम असेल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. कोणी आर्ग्युमेंट करायची नाहीये. अतिशय सुंदर अशी चढाई होती नैतिक गुरवेची. दहावी क विरुद्ध दहावी ब. पुन्हा एकदा अचूक असा टिपलेला आहे. तीन गडी बाद करून आपल्या संघासाठी योगदान दिलेलं आहे. कुणाल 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 मन्यार याचा अचूक वेध एक खेळाडू झालेला आहे. खेल में छोटी मोटी चोटें तो आती रहती है. अतिशय अचूक असा वेध हर्ष गुरव याने घेतलेला आहे. एक गडी बाद झालेला आहे दहावी क चा. पुन्हा एकदा एक गुण मिळतोय दहावी ब या संघाला. दहावी क चे दोनच खेळाडू शिल्लक राहिलेले आहेत. बघूया आपल्या संघासाठी कशा पद्धतीने ते अतिशय सुंदर असं खेळाचं प्रदर्शन. ही मॅच संपल्यानंतर बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होईल. सर्व प्रेक्षक विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी, शिक्षकांनी रायबतकर हॉलमध्ये उपस्थित राहायचं आहे. हा सामना झाल्यानंतर लगेचच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. सर्व दहावी चा हा खेळाडू उत्कृष्ट आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना या ठिकाणी पुन्हा एकदा एकटा वाघ जिंकलेला आहे, एकटा वाघ लढलेला आहे, आपल्या संघासाठी योगदान देताना एकटा वाघ लढलेला आहे. पुन्हा एकदा ही अचूक धडक देत असताना हर्ष गुरव याने त्याच वाघाचा बळी घेतलेला आहे. 25 विरुद्ध 25 विरुद्ध 13, 25 गुण 10 ब चे 25 गुण आणि दहावी क चे 13 गुण, 12 गुणांची आपल्याला आघाडी दिसते. पुरे पुन्हा एकदा कुणाल आपल्या संघासाठी रेड करताना कोणत्याही प्रकारे लक्ष विचलित न करता आपल्या अतिशय अतिशय सुंदर पद्धतीने असा अतिशय सुंदर पद्धतीने असा कुणालने रेड केलेली आहे आणि संघातील 4 खेळाडू बाद केलेले आहेत आणि असं मोठं असं विजयाकडे वाटचाल करणारा दहावी क चा प्रवास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय या खेळामध्ये.
गुड गुड गुड. अजून एका बोनस पॉईंट भर पडते त्या ठिकाणी. 5 पॉईंट मिळत आहेत दहावी क च्या संघाला. मी सांगितलेलं विधान खरं होताना दिसतंय या ठिकाणी. दहावी क चा संघ आघाडी घेताना दिसतोय आपल्याला. समीर दादाने अतिशय उत्कृष्टपणे अशी चढाई केली होती, परंतु समीर दादा या ठिकाणी आपल्याला गारद झालेला दिसतोय. समीर दादा या ठिकाणी गारद झाला आहे. पुन्हा एकदा कुणालने अचूक असा टिपलेला आहे. छान. दहावी क च्या संघाची आगेकूच. भगवान के घर पे देर है मगर अंधेर नहीं, अशा उक्तीप्रमाणे दहावी क चा संघ या ठिकाणी पुन्हा आपल्याला लढताना दिसतोय, आपल्या संघासाठी योगदान देताना दिसतोय.
Score score.
आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देताना या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी दहावी ब वरती आघाडी घेतलेली दिसते. अतिशय उत्कृष्ट असा खेळ दहावी क या संघाचा.
Score सांगा.
गुण सांगण्यात येत आहे. दहावी ब 25 आणि दहावी क 23 गुण, 2 गुणांचा फरक आहे. म्हणून मी मगासपासून सांगतोय की शेवटच्या क्षणापर्यंत कोणी हार मानायची नाहीये. अर्धा मिनिट आणि 15 सेकंद सुद्धा या ठिकाणी महत्वाचे असणार आहेत. कुणाल मण्यार या ठिकाणी उत्कृष्ट असं आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना पुन्हा एकदा आपल्या संघासाठी अतिशय उत्कृष्ट असा खेळ टिपलेला आहे. दहावी ब चा एक गडी झालेला आहे. हॅलो हॅलो. दहावी ब चा खेळाडू कॅप्टन जो हर्ष गुरव आज थोडासा आपल्याला थंड झालेला दिसतोय. अतिशय कोणत्याही प्रकारे अतिशय उत्कृष्ट असा टिपलेला आहे. अतिशय सुंदर असा गडी बाद केलेला आहे. हर्ष गुरव. 25-25 गुण झालेले आहेत दोन्ही संघाचे.
ए टाइम काढ.
Hello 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 hello.
या अंतिम सामन्याचा थरार पाहताना थोडासा आमचा ध्वनिक्षेपक सुद्धा थरारला आहे आणि मध्ये मध्ये कच खातोय. दहावी क या संघाची 1 गुणांची आघाडी आहे. असा डाव अतिशय सुंदर असा टिपलेला आहे. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सुंदर 2 गुणांची आघाडी दहावी क या संघाची. शेवटच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मैदान गरमागरम झालेलं आपल्याला दिसतंय. सपोर्टर जागे झालेले दिसतात या ठिकाणी. सगळे सपोर्टर जागे झालेले आहेत. जे मैदानामध्ये चैतन्य निर्माण पाहिजे होतं ते दुसऱ्यामध्ये 25 गुण, दहावी ब 25 गुण आणि दहावी क 27 गुण, 2 गुणांची दहावी क या वर्गात.
वेळ किती शिल्लक आहे सांगा.
अंतिम मण्यार आपल्या संघासाठी पुन्हा एकदा खाऊ घेऊन येणार आहे, खाऊ घेऊन येणार आहे याची खेळाडू वाट बघतायत. दहावी क वेळ काढू धोरण दहावी ब च्या संघासाठी धोकादायक ठरेल. पुन्हा एकदा एक गडी बाद केलेला, 3 गुणांची आघाडी दहावी ब या संघाची. अतिशय सुंदर असा खेळ या ठिकाणी आपल्याला अप्रतिम पाहायला मिळतोय. खेळाच्या दुसऱ्या राऊंड मध्ये मैदान या ठिकाणी गरमागरम झालेलं दिसतंय. सपोर्टर जागे झालेले दिसत आहेत. पहिल्या राऊंड मध्ये झोपलेले होते सगळे. अतिशय काटक असा खेळाडू दहावी ब चा रेड करताना 7 गुणांची आघाडी झालेली आहे दहावी क या संघाची. अतिशय उत्कृष्ट असं आपल्या खेळाचं प्रदर्शन करताना पुन्हा एकदा दहावी ब चा कप्तान गारद केलेला आहे. दहावी ब चा एक कप्तान झालेला आहे गारद. 1 1 1 1 करत थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे दहावी क च्या संघाने आघाडी घेतलेली आहे. काउंटडाऊन सुरू केलेला आहे पंचांनी. नैतिक गुरव आपल्या लास्ट रेड आहे, लास्ट रेड आहे. दहावी क चा कप्तान जीवन पाटील या ठिकाणी आणि न सांगता सामन्याचा निकाल आपल्याला माहिती असेल सर्वांना. झालेला आहे. दहावी क संघ या ठिकाणी आपल्याला विजय दिसतोय, परंतु गुण किती मिळालेले? 9 गुणांनी दहावी क हा संघ विजयी झालेला आहे. अभिनंदन. रायबंदकर हॉलमध्ये या क्रीडा विभागाचं यश या ठिकाणी आपल्याला पाडवी सरांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय, कारण की दोन्ही वर्ग खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी त्यांनी अंतिम सामना खेळलेला आहे.